तर एकीकडे महाराष्ट्रात राजकीय महायुद्ध सुरू असताना दुसरीकडे जग मात्र युद्धाच्या उंबरठ्यावर आलंय. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी युक्रेनला मदत करणाऱ्या देशांना इशारा दिलाय. रशियानं युक्रेनवर केलेल्या हल्ल्यात नवीन मध्यवर्ती श्रेणीच्या क्षेपणास्त्राची चाचणी केली आहे. शिवाय युक्रेनला रशियाविरोधात हल्ला करण्यासाठी क्षेपणास्त्र वापरण्याची परवानगी देणाऱ्या देशांवर हल्ला करू अशी धमकी पुतीन यांनी दिली आहे. पुतीन यांनी थेट अमेरिकेलाच हा इशारा दिलाय. काही दिवसांपूर्वी अमेरिकेनं युक्रेनला क्षेपणास्त्र वापरण्याची परवानगी दिली होती आणि त्याला उत्तर म्हणून रशियानं धमकीवजा इशारा दिलेला आहे. आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर आपल्यासोबत जोडले गेले आहेत. शैलेंद्रजी, स्वागत आहे तुमचं NDTV मराठीकडे. कसं बघताय या एकूणच घटनेकडे?
नाही, नक्कीच तणाव वाढवणारी, जगाच्या चिंता वाढवणारी ही घडामोड आहे. अशा स्वरूपाच्या धमक्या उघडपणे व्लादिमीर पुतीन यांच्याकडनं दिल्या जाणं हा एक पद्धतीचा धोक्याचा इशारा आहे असं आपल्याला म्हणता येईल. खरं तर अमेरिकेमध्ये आता सत्तांतर झालेलं आहे, परंतु नवीन राष्ट्राध्यक्ष पुढच्या जानेवारी महिन्यामध्ये शपथ घेतील आणि ते अध्यक्षपदाची धुरा सांभाळतील. पण दरम्यानच्या काळामध्ये या ज्या घडामोडी घडता आहेत या निश्चितपणे जगाची चिंता वाढवणाऱ्या आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे बायडन यांनी अमेरिकन क्षेपणास्त्र हे युक्रेनच्या विरुद्ध वापरण्याची, रशियाच्या विरुद्ध वापरण्याची युक्रेनला जी परवानगी दिलेली आहे त्याविषयी सगळेजण आश्चर्य व्यक्त करत आहेत आणि त्यामुळे या युद्धाची जो संघर्षाची व्याप्ती जी आहे ती वाढण्याची शक्यता, तीव्रता वाढण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे यामध्ये तिसरा एक महत्वाचा प्लेअर उत्तर कोरिया हा इन्व्हॉल्व्ह झाल्याचं दिसून येत आहे. उत्तर कोरियाने आपलं सैन्य हे रशियाच्या मदतीला पाठवलेलं आहे आणि उत्तर कोरियाला मोठ्या प्रमाणावरती लष्करी मदत ही चीनकडनं होत असते. त्यामुळे एक पद्धतीने चीन आणि उत्तर कोरिया हे रशियाच्या बाजूने आलेले दिसून येत आहेत. आणि आता पुतीन यांनी अशा सर्व देशांना धमकी दिलेली आहे की जे सगळेजण युक्रेनला मदत करतायत, त्यामुळे एक पद्धतीचं ध्रुवीकरण जे साधारणतः शीतयुद्धाच्या काळामध्ये एकोणीसशे पंचेचाळीस ते एकोणीसशे नव्वद या काळामध्ये दिसून यायचं, अशाच प्रकारचं ध्रुवीकरण हे आता आपल्याला जागतिक राजकारणामध्ये दिसून येत आहे. यामुळे जगाला जे सातत्याने अपेक्षा होती की दोन वर्ष झाले हा रशिया आणि युक्रेन संघर्ष चाललेला आहे, ज्याच्यामुळे जगाच्या चिंता, आर्थिक चिंता विशेष करून मोठ्या प्रमाणावरती वाढलेला आहे. सर्वात महत्वाचा त्रास होतो तो पश्चिम युरोपला होतो. पश्चिम युरोप हा आपल्या तेलाच्या पुरवठ्यासाठी, गॅसच्या पुरवठ्यासाठी पूर्णपणे रशियावरती विसंबून आहे. त्यांची अर्थव्यवस्था अत्यंत मोडक मोडकळीला आलेली आहे. अशा वेळेला हा संघर्ष संपेल असं वाटत होतं, परंतु तशा प्रकारची चिन्ह आता दिसून येत नाही. किंबहुना ही संघर्षाची तीव्रता वाढत चाललेली आहे आणि जितका संघर्ष वाढत जाईल त्याची सगळ्यात मोठी झळ ही युरोपला बसणार आहे. त्यामुळे आता हे बघावं लागणार आहे, कारण एक नुकतीच बातमी अशी आलेली आहे की रशियाने बॅलिस्टिक मिसाईलचा वापर हा युक्रेनच्या विरोधामध्ये केलाय. जर हे सिद्ध झालं तर मात्र आणखीन कठीण होईल, कारण अशा स्वरूपाचे बॅलिस्टिक मिसाईल्स हे खरं तर आंतरराष्ट्रीय करारानुसार त्याच्यावरती निर्बंध आहेत, ते वापरता येत नाहीयेत. आणि जर तसं प्रकार घडणार असेल तर मात्र पुन्हा एकदा युरोप, नॅटो ह्या सगळ्यांनाच याची झळ पोचण्याची शक्यता नाकारता येत नाही.
निश्चितच, पण हा जो धमकीवजा इशारा आहे त्या इशाऱ्याला सगळेच जण कितपत, इतर देश किती सिरियसली घेतील किंवा घ्यावं, काय वाटतं?
व्लादिमीर पुतीन यांच्याकडनं अशा स्वरूपाची धमकी काही पहिल्यांदा दिली गेलेली नाहीये. लक्षात घ्या की ज्या वेळेला दोन देश हे पूर्णपणे युद्धाच्या अवस्थेमध्ये असतात त्यावेळेला अशा स्वरूपाचं मानसशास्त्रीय अवजार किंवा इन्स्ट्रुमेंट्स हे वापरले जातात. हा एक प्रकारचा सायकोलॉजिकल वॉरफेअरचा हा प्रश्न विषय असतो आणि त्यामुळे अनेक देशांनी या स्वरूपात यासाठी अशी धमकी दिली जाते की त्यांनी त्याच्यातनं धडा घ्यावा किंबहुना त्यांचं प्रत्यक्ष इन्व्हॉल्वमेंट त्या ठिकाणी होऊ नये. यापूर्वी देखील जर अमेरिकन क्षेपणास्त्र हे रशियाच्या विरुद्ध वापरले गेले युक्रेनकडनं तर आम्ही युक्रेनवरती अण्वस्त्रांनी हल्ला करू अशा स्वरूपाच्या उघड धमक्या व्लादिमीर पुतीन यांनी यापूर्वी दिलेल्या आहेत. या धमक्या यासाठी पण द्याव्या लागतात की एकूणच रशियन सैन्याचं जे मोराल आहे ते मोराल कायम ठेवण्यासाठी देखील हे गरजेचं असतं. नसता बाजी ही रशियाच्या विरुद्ध जाऊ शकते, त्यामुळे त्यांना अशा प्रकारचे स्टेटमेंट हे दिले जाऊ शकतात. मात्र आता हे डिपेंड करतं की रशिया युक्रेन त्याला कशा पद्धतीने रिटॅलिएट करत आहे, अमेरिका नॅटो त्याला कशा पद्धतीने रिस्पॉन्ड करत आहे, या सगळ्या गोष्टी होतील. पण माझं मन मला असं म्हणतं आहे किंबहुना माझं ऑब्झर्वेशन, निरीक्षण जे आहे ते असं आहे की याची तीव्रता फारशी वाढणार नाही. याचं कारण असं आहे की सध्या अमेरिका ट्रान्झिशन फेजमध्ये आहे, नवीन राष्ट्राध्यक्ष शपथ घेणार आहेत, त्यामुळे सध्या अशा स्वरूपाच्या धमक्या वगैरे या गोष्टी होत राहतील. परंतु मोठ्या प्रमाणावरती बॅलिस्टिक मिसाईल असतील किंवा अण्वस्त्र असतील याचा वापर केला जाणं किंवा याच्यात आणखी दुसऱ्या दोन तीन देशांनी इन्व्हॉल्व्ह होणं, याची व्याप्ती वाढणं, ह्या गोष्टी इतक्या भराभर होतील असं वाटत नाही. डोनाल्ड ट्रम्प अध्यक्ष झाल्यानंतर यातनं काही मार्ग निघण्याची शक्यता मात्र नाकारता येत नाही.
निश्चितच, मला नेमकं त्याचकडे यायचं होतं की अमेरिकेत आता सत्तांतर झालेलं आहे. अमेरिकेचं हे सत्तांतर आणि हे सत्तांतर आणि नवे राष्ट्राध्यक्ष याबाबत काही वेगळी भूमिका घेऊ शकतात असं वाटतं का?
एक गोष्ट आपण प्रामुख्याने लक्षात घेतलं पाहिजे आहे की अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीसंदर्भात ज्या प्रचारसभा होत होत्या त्यामध्ये एक महत्वपूर्ण मुद्दा हा डोनाल्ड ट्रम्प यांनी मांडलेला होता. डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलं होतं की रशिया आणि युक्रेन यांच्यामधला हा दुसरा संघर्ष आहे. दोन हजार चौदा मध्ये रशियाने पहिल्यांदा युक्रेनवरती आक्रमण केलेलं होतं आणि त्यावेळेला देखील अमेरिकेमध्ये डेमोक्रॅटिक पक्षाचं शासन होतं. आणि ज्या वेळेला दुसऱ्यांदा रशियाने युक्रेनवरती दोन हजार बावीस मध्ये हल्ला केला दोन वर्षांपूर्वी, तेव्हा देखील अमेरिकेमध्ये डेमोक्रॅटिक पक्षाचं म्हणजे जॉ बायडन हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते. त्यामुळे रशिया युक्रेन सारखा संघर्ष हा केवळ डेमोक्रॅटिक पक्ष सत्तेवर होता म्हणून शक्य होऊ शकलं. मी जर सत्तेवरती असलो असतो तर कदाचित व्लादिमीर पुतीन किंवा रशियाने अशा प्रकारची हिंमत केली नसती. दुसरं असं आहे की पुतीन आणि ट्रम्प यांच्यामधली पर्सनल केमिस्ट्री ही पण चांगली आहे. आणि ट्रम्प यांनी अनेकदा असं सांगितलंय कॅम्पेन दरम्यान की मी राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर चोवीस तासामध्ये हा प्रॉब्लेम रिझॉल्व्ह होऊ शकतो. मला असं वाटतं की डोनाल्ड ट्रम्प कदाचित अमेरिकेने रशियाच्या विरुद्ध जे पाच हजार निर्बंध टाकलेले आहेत ते निर्बंधामध्ये शिथिलता आणतील आणि जर अशा स्वरूपाची शिथिलता त्याच्यामध्ये आणली गेली आणि नॅटोची इन्व्हॉल्वमेंट, अमेरिकेची इन्व्हॉल्वमेंट काही प्रमाणात कमी झाली तर कदाचित हा प्रश्न सुटण्याचा मार्ग निर्माण होऊ शकतो. प्रॉक्सी वॉर हे चालू राहील, पण जो प्रत्यक्ष संघर्ष सध्या चालू आहे तो निवळण्याची शक्यता नाकारता येत नाही.
निश्चितच शैलेंद्रजी, धन्यवाद, आपण आमच्याशी सविस्तर चर्चा केली त्याबद्दल.
धन्यवाद.